सत्ताधारी पक्षांनी शेतकरी व महिलांची फसवणूक केली, आमदार आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. पाणी प्रश्नावर लोक मागणी करत आहेत, येणारे पाणी गढूळ आहे. ही शिक्षा कशासाठी हे मुख्यमंत्र्यांनी सांगावे, अन्यथा आंदोलन थांबणार नाही. फडणवीस आंदोलन करून होणार नाही, कामे करून दाखवावी लागतात. शहरासाठी निधी दिला, फडणवीस यांनी वचन दिले, सरकार आल्यावर पाणी देऊ असं म्हणाले, पण ते भांडणात व्यस्त आहेत. राज्यात गुन्हेगारी वाढली, पोलिसांना मोकळीक दिली तर कमी होईल, मात्र हेच गुन्हेगारांना आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून घेत आहेत. डोळ्यांचा नंबर तपासा. लाडक्या बहिणींची नावे कमी केली, पैसे कमी केले, राखीची राख रांगोळी केली. हे भाऊ भाऊ भाव खाऊ आहेत. महिलांनी विश्वास ठेवला होता, मात्र काही महिलांना चुकीचे पैसे आले म्हणून पैसे परत घेण्याचे पाप करत आहेत. शेतकऱ्यांची फसवणूक केली. दादा म्हणतात मी कधी वचन दिले नाही. पाणी देणार नसाल तर राजीनामा द्या आणि निघून जा. छत्रपती संभाजीनगर शहरात प्रेम करणारे कोणी सरकारमध्ये नाही. जनतेच्या हिताचे आंदोलन आहे. सरकार लोकांना भांडणात व्यस्त ठेवत आहे. भाजपा केंद्रात राज्यात सरकारमध्ये होती. दुष्काळ जाहीर करा, अन्यथा पाणी द्या. मनपा आयुक्त मुख्यमंत्री यांच्या आदेशाशिवाय काय करणार? क्रांती चौक ते गुलमंडी लबाड पाणी दे आंदोलनात संभाजीनगर एकवटले. लबाडांनो पाणी द्या घोषवाक्य लिहिलेले रिकाम्या माठ क्रांती चौकात फोडण्यात आले. सर्वसामान्य महिला रस्त्यावर उतरल्या होत्या. संबळ वाजवून वातावरण तयार करण्यात आले. लबाडांनो पाणी द्या अशी मागणी करण्यात आली. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा गजर करण्यात आलाय. हातात भगवी मशाल घेऊन महिला आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. हल्लाबोल महामोर्चाचे बॅनर लावण्यात आले. ढोल पथकाच्या आवेशाने संताप दिसून येत होता. जनता हातात लबाडांनो पाणी द्याचे पोस्टर घेऊन मोर्चात सहभागी झाली होती. महिला नेतृत्व करणार आहेत. चंद्रकांत खैरे यांच्या पत्नी वैजयंती खैरे, शिवसेना नेते अंबादास दानवे यांच्या पत्नी अनुराधा दानवे यांच्या पत्नी हातात रिकामे हंडे घेऊन सहभागी झाल्या होत्या. बकरी घेऊन त्यांच्या गळ्यात लबाडांनो पाणी द्या पोस्टर असे पोस्टर होते. शिवसेना नेते आदित्य ठाकरे आणि अंबादास दानवे हातात भगवा ध्वज मोर्चात सहभागी झाले होते. अंघोळ पाणी नसलेल्या मुलींनी सुद्धा या आंदोलनात सहभाग नोंदवला. पैठण गेट येथे सर्वधर्मीय व्यापाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांचे स्वागत केले. रिकामे हांडे घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. पत्रकार परिषदेत भाजपचे मंत्री पळून गेले. उद्धव ठाकरे यांनी पाणी पुरवठा जोरात बैठका घेतल्या. लबाड पाणी ही भूमिका आमची आहे. मनपा निवडणूक आली म्हणून आंदोलन करत नाही.
उद्धव ठाकरे यांनी माफी मागण्याची भूमिका धमक लागते. 2022 पर्यंत शिवसेनेची सत्ता होती. 2 ते 3 दिवसाला पाणी देत होतो. 2019 साली प्रशासकीय मान्यता मिळाली. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात कंत्राट मंजूर करण्यात आले होते. 12 डिसेंबर 2019 रोजी सुरू झाली होती. डिसेंबर 2024 रोजी कालावधी होती. विभागीय आयुक्त यांनी 2 वर्ष योजना होणार नसल्याचे म्हटले आहे. याप्रसंगी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, विनोद घोसाळकर, राज्य संघटक चेतन कांबळे, सहसंपर्क संघटक विजयराव साळवे, महानगर प्रमुख राजू वैद्य, जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, माजी आमदार उदयसिंग राजपूत, महिला आघाडी संपर्क संघटिका ज्योतिताई ठाकरे व जिल्हा संघटक आशा दातेर उपस्थित होते.
बाजूला काही निर्लज्जपणे आता सांगते की तुमच्या खात्यात चुकीचे पैसे आले, ते परत द्या, नाही तर तुम्हाला आम्ही दंड देखील लावू. हे पहिलं सरकार असेल, निर्लज्ज सरकार असेल. पण त्याच बाजूला मी पाहतोय ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ होतो. आता गेल्या 6 महिन्यात देखील काही काही ठिकाणी पाऊस पडलाय, काही काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती झालेली आहे. शेतकरी बांधव आत्महत्या करतात, गळ्याला फास लावून स्वतःचे जीव घेत आहेत आणि त्यांच्या देखील महिलांना, पत्नींना हे सरकार उत्तर देऊ शकत नाही की ही परिस्थिती शेतकऱ्यांना का आली. इथून काही अंतरावर या जालना रोडवर जा, कधी बीड रोडवर जा, कधी शेतकरी भेटतील त्यांना विचारा. कारण आपण अनेक लोक शहरी लोक असतो, आपल्याला वाटतं की आपलंच सगळं हे महत्वाचं असतं. पण जेव्हा शेतकरी बांधवांना तुम्ही विचाराल की जे काही सांगितलं होतं, काय काय सांगितलं होतं, कर्जमाफी करू, दादा तर सरळ बोलतात की मी कधी वचन दिलंच नव्हतं. मुख्यमंत्री बोलतात हे आत्ता मला करायचं नाही. नक्की ह्या राज्यात चाललंय तरी काय, हा प्रश्न जर आपण विचारला तर तुम्हाला भलतीकडे नेतील. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, होय रामराज्य आम्हाला पण आणायचं आहे, पण आमच्या रामराज्यात आम्ही एक शिकवण घेतलेली आहे. आमची शिकवण हीच आहे, रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाय पर. जेव्हा जेव्हा हे भाजपचे मंत्री असतील, हे यशस्वी गटातले मंत्री असतील, या सगळ्या महाझुटी कारभारमधले निर्लज्ज आमदार असतील, खासदार असतील, ते येतील तेव्हा विचारा त्यांना, पाणी कधी देताय, तुम्ही जी वचनं दिली होती ती पूर्ण कधी करताय, आणि नसेल करताय तर राजीनामा द्या आणि निघून जा आमच्या महाराष्ट्रातून. आम्हाला या राज्यामध्ये असे खोटारडे लोक नको आहेत. बरं, प्रश्न असा आहे की तुमच्या इकडच्या पालकमंत्र्यांना भेटायचं तर भेटायचं तरी कधी? 72 माळ्यावर जायला तुम्हाला लिफ्ट आहे का? ते गाणं होतं, ऊंची बिल्डिंग लिफ्ट तरी बंद आहे, कैसे मैं आऊं दिल रजामंद आहे, ते झालं. बरं, खासदार आहे ना, आता मी तेच विचारत होतो, मला तर राजूजी तुम्हाला विचारत होतो, आताचे खासदार कोण आहेत तुमचे? खासदार आणि आता तुम्ही मला सांगा, प्रश्न असा पडलेला आहे की त्यांच्यासमोर पाण्याचं आंदोलन करायचं तरी कसं? तुम्ही रिकामी बाटली घेऊन गेलात, काय भरून देतील तुम्हाला? हे महिलांना मान्य आहे? कदाचित स्पीड ब्रेकर लगेच टाकून देतील एका दुकानाच्या बाहेर, पण दुकान देखील स्वतःच करून घेतील. हे पुरुषांना मान्य आहे? आज गंमतीचा भाग बाजूला सोडा, पण दुर्दैव असं आहे की ह्या शहरावर, छत्रपती संभाजीनगर शहरावर प्रेम करणारे या सरकारमध्ये कोणी नाही, आपलं मानणारे या सरकारमध्ये कोणी नाही. ह्या शहराचं विकास करण्यासाठी असेल, समाजकारण करण्यासाठी असेल, म्हणजे खरोखर आपण आता म्हणजे तुम्ही आणि सगळेच मंचावर बसले, खैरे साहेब आपण असेल, सगळेच ते शिवसैनिक आहेत. शिवसैनिक बोलल्यानंतर शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकाधिकार समिती असेल, सगळ्या अधिकृत समित्या मी बोलतो. तुम्ही जी मेहनत घेतात, गेले 1.5 महिना जे काम करत आहात, म्हणजे आंदोलन करत आहात, प्रत्येक वॉर्डमध्ये पायी गेलेला आहात. जे माझ्या आजोबांनी सांगितलं होतं की 80% समाजकारण, 20% राजकारण, हे तुम्ही खरं करून दाखवलेलं आहे. कारण हे आंदोलन स्वार्थासाठी नाही. काही लगेच कुठच्या निवडणुका येत नाही, कुठच्याही आता आपण पाहतोय केंद्राच्या निवडणुका होऊन गेल्या, राज्याच्या निवडणुका होऊन गेल्या, एखाद्या महिन्यात कुठल्याही निवडणुका येत नाहीत. हे कुठच्याही स्वतःसाठी तुम्ही आंदोलन करत नाही, स्वतःचं कुठेही मोठं होर्डिंग पाहिलं नाही. हे आंदोलन जे आहे ते जनतेच्या हिताचं आहे आणि हाच प्रश्न आपण विचारायला पाहिजे या सरकारला की आम्हाला पाणी का मिळत नाही. तसं जर विचार करायला गेलं तर हे शहर फार महत्वाचं आहे. हे शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक आहे, पर्यटनासाठी महत्वाचं आहे, उद्योगासाठी महत्वाचं आहे. सुभाष देसाई साहेब जेव्हा उद्योगमंत्री होते, पालकमंत्री होते, तेव्हा इथेच बाजूला काही किलोमीटरच्या अंतरावर ऑरिक सिटी बांधली आहे.
सार्वजनिक आरोग्य.